वड पूजायला वड सावित्रीची पूजा करते. बघा कसं चाललंय, खूप गर्दी आहे. चालली पूजा. हे आमच्या सर्व गल्लीतल्या बायका. सगळ्यात आधी वट पौर्णिमाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आम्ही आलो वट पौर्णिमाची पूजा करून. तर हे बघा इथे चाललंय, दिवा लावला आहे. तिथे दिवा हा काय होतो वाऱ्याने हे होते म्हणून आम्ही तिकडे लावला होता ते, पण ते वाऱ्याने शांत होतं म्हणून आलं घरी. आता म्हटलं लावा. तिथे वडाची पूजा वगैरे केली, मस्त छान झाली. आज काही गर्दी नव्हती, नाहीतर कारण मागच्या वेळेस इतकी गर्दी होती की आम्हाला बसायला सुद्धा जागा नव्हती. तर मी गेलती आणि बघा आमची तनिष्का पण गेलती. बघा आमची तनिष्का, तिला आल्याबरोबर मारलं. ती काय करते तिकडे मुलांसोबत खेळत बसली होती. गल्लीत तर खेळतीच खेळते, पण तिथे गल्लीतले मुलं पण आले तर त्यांच्यासोबत खेळायला लागली. तिला म्हटलं पाया पड आणि चल. तर ते मुलगा काय करत होता, चिखल उचलून फेकत होता काडी. तर म्हणून हिमांशीने तिला मारलं, मग ती रुसून बसली. तर जाऊ दे मित्रांनो, हे बघा आमची पूजा झाली आहे. आम्ही आलो पूजा वगैरे करून. हे बघा ताट वगैरे आहे, हे खडी साखर, हे हळदी कुंकू पान वगैरे सगळं होतं, ओटीचं सगळं सामान होतं, आंबे पण होते. तर चला तर मित्रांनो, पूजा वगैरे झाली आहे. तर आता बघू, उपास तर काही मी सोडत नाही, मी उपास सोडत नाही, मी संध्याकाळी सोडते आणि एकच टाईम जेवते. तर आता थोडंसं चहा किंवा कॉफी बनवणार आहे आणि ते पिणार आहे. आता झाडू फरशी राहिली तेवढं करते आणि बाकीचे काम नंतर.